INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ झाला असून पिवळे तसेच केसरी रेशन कार्ड असणाऱ्या एका कुटुंबातील दोन महिलांना राज्य सरकारच्या माध्यमातून दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. त्याच अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या विशेष नियोजनाअंतर्गत युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी यांच्या माध्यमातून त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शिबिराचे आयोजन तसेच निखिल चौधरी यांच्या नात्यांचा मान माय भगिनीचा सन्मान या विशेष संकल्पनेतून प्रत्येक अर्ज भरणाऱ्या माय भगिनींना एक वृक्षभेट कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 8 जुलै रोजी सायंकाळी 5 ते 7 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर शिबिराला अंबरनाथ परिक्षेत्रातील असंख्य महिलांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत युवा सेनेच्या निखिल चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित सदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आवेदनपत्र सादर करणाऱ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला एक वृक्ष भेट कार्यक्रमांतर्गत उपस्थिती दर्शवत सक्रिय सहभाग नोंदवला. सदर शिबिराचे संकल्पक निखिल चौधरी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत उपस्थित सर्वच महिलांना सदर योजनेबाबत सखोल तसेच सविस्तर माहिती देण्यात आली. सदर योजनेअंतर्गत त्यांचे फॉर्म देखील भरून घेण्यात आले. तसेच सदर योजनेअंतर्गत प्रत्येक आवेदनपत्र भरणाऱ्या महिलेला युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी यांच्या विशेष संकल्पनेतून एक रोपटे देखील भेट देण्यात आले. सदर शिबिराचे आयोजक निखिल चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून गोरगरीब महिलांना एक मदतीचा हात या अनुषंगाने सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष आभार मानले. नात्यांचा मान माय भगिनींचा सन्मान या विशेष संकल्पनेतून छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होणे, याच पद्धतीने भाऊ बहिणींचे नाते अधिक दृढ होत जावे याच अनुषंगाने प्रत्येक बहिणीला सदर रोपटे दिल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक कार्यक्रम युवासेनेच्या माध्यमातून सातत्यपूर्ण स्वरूपात करण्यात येतील असा ठाम विश्वास युवासेनेचे निखिल चौधरी यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
1500 रुपये मुख्यमंत्री साहेबांकडनं भेटणार आहेत दर महिन्याला आणि त्याचबरोबर हे आमच्याकडनं एक भेट आहे, हे आपण जपायचं पण कुठे लावायचं आणि त्याला सांभाळायचं.
निखिल दादा, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज वाटप करण्यात आलेले आहेत, काय सांगाल?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांच्यासाठी सगळ्या आमच्या एरियामध्ये राहणाऱ्या सगळ्या लाडक्या बहिणी, महिला, त्या सर्वांना आम्ही इथे बोलवलेलं आहे आणि त्यांना या योजनेचा लाभ करून देण्यासाठी आपण फॉर्म इथे वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर फॉर्मसोबत आम्ही एक छोटं रोपटंसुद्धा त्यांना, झाडाचं रोपटंसुद्धा त्यांना दिलेलं आहे आणि हे झाड त्यांनी जपावं, कारण की शिंदे साहेब आहे, त्यांनी पण एक आज मोठं झाड लावलेलं आहे. नवीन काहीतरी करायचं त्यांचा ध्यास आहे आणि हा झाड ते मोठं करणं म्हणजे कायमस्वरूपी शेवटापर्यंत ते हे झाड लावून ठेवणार आहे. तसंच हे झाड तुम्ही सुद्धा जपायचं आहे. दर महिने तुम्हाला साहेबांकडनं 1500 रुपये ही भेट म्हणून, आपल्या बहिणीला भेट म्हणून भाऊबीजीसारखी दर महिन्याला तुम्हाला भेटणार आहे. तर शिंदे साहेबांचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो इथे. त्याचबरोबर सुनीलजी चौधरी व आपले आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि युवा सेना अंबरनाथ या सर्वांचे इथे खूप खूप आभार. धन्यवाद. आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून व त्यांच्या पुढाकाराने आपण अंबरनाथमध्ये बरेचसे असे विविध कार्यक्रम घेत राहणार आहे, अशी आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.